पवित्र शास्त्रातील विविध प्रकारचे साहित्य कसे वाचायचे ते आपण शिकत आहोत आणि पवित्र शास्त्रातील कथांविषयी संभाषण करून आपण सुरुवात करणार आहोत.
तर मूळ स्वरूपात कथेची मांडणी पात्रांची पार्श्वभूमी मांडून घटनांच्या मालिकेमधून त्यांची प्रगती दाखवून करण्यात येते. त्या घटनांची निवड कशी केली जाते आणि नंतर त्यांची मांडणी कोणत्या क्रमात लेखकाद्वारे केली जाते त्याला कथानक असे म्हणतात.
मूळ कथानकाची सुरुवात एका पात्राची पार्श्वभूमी दाखवून होतो, परंतु नंतर काहीतरी नवीन किंवा अनपेक्षित घडते आणि त्यामुळे काही समस्या उद्भवतात ज्या शेवटी अंतिम संघर्षाकडे नेतात, ज्याचे नंतर निराकरण केले जाते. पात्र स्वतःमध्ये झालेला बदल पाहतो आणि बदललेली परिस्थिती जी आता मानक बनली आहे त्यामध्ये नवीन सामान्य जीवन जगू लागतो.
आता कथा वाचताना प्रत्येक दृश्य त्याच्या मोठ्या कथानकाच्या पार्श्वभूमीत समजून घेणं महत्त्वाचं आहे. एक कथा कथानकात कोठे येते याकडे दुर्लक्ष केल्यास तुम्ही त्याच कथेतून पूर्णपणे भिन्न संदेश काढू शकता. जेव्हा लोक पवित्र शास्त्र वाचतात तेव्हा असं अनेकदा घडतं.
खरंच?
होय, उदाहरणार्थ गिदोनाबद्दलची कथा घ्या ना. हे एक सुपरिचित असं दृश्य आहे जिथं गिदोन जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे की देव त्याला लढाई जिंकण्यास मदत करेल किंवा नाही, आणि तो देवाकडून एका चिन्हाची विनंती करतो.
होय, गिदोन लोकर जमिनीवर ठेवतो आणि अशी प्रार्थना करतो की सकाळी ती लोकर दहीवरामुळे ओली व्हावी, पण जमीन पूर्णपणे कोरडी राहावी, आणि देव ते करतो.
आता जर तुम्ही केवळ त्या दृश्याकडे पाहिलं तर कोणता संघर्ष दिसतो
गिदोन यशस्वी होईल की नाही हे त्याला कसे समजेल?
आणि निष्कर्ष?
देवाची परीक्षा घ्या, एखादे चिन्ह मागा आणि माहीत करून घ्या.
होय, असंख्य लोक प्रत्यक्षात ही कथा अशीच वाचतात आणि मुख्य मुद्दा पूर्णपणे गमावतात, कारण ते मोठ्या कथानकाकडे दुर्लक्ष करीत असतात.
खरंच?
होय, चला सुरुवातीपासून पाहूया आणि संदर्भ तुम्हाला लक्षात येईल. या कथेची सुरुवात गिदोन आणि इस्रायली लोक भयात जीवन जगत असताना होते, कारण मिद्यानी लोक आक्रमण करून त्यांचा छळ करत होते.
समजलं.
मग काही कृती करण्यासाठी पाचारण आहे. देव गिदोनला मिद्यानी लोकांचा पराभव करण्यासाठी आणि इस्रायली लोकांचा बचाव करण्यासाठी निवडतो.
हो, ही आता एक चांगली कथा बनत आहे.
पण नंतर गिदोन खूप संकोच करतो, म्हणून तो देवाला जादू करायला सांगतो, एक चिन्ह मागतो, त्यामुळे मला माहीत होईल की खरोखर तूच माझ्यासोबत बोलत आहे. आणि देव त्याच्या पातळीवर येतो. तो त्याला वेदीवर अग्नी प्रज्वलित करून एक चिन्ह देतो.
तर गिदोनाने यापूर्वी चिन्ह मागितले आहे?
आणि इतकंच नाही, पुढच्या दृश्यात देव गिदोनला इतर दैवतासाठीची वेदी पाडायला सांगतो, पण गिदोन खूप घाबरतो, म्हणून तो हे काम रात्री करतो.
तर गिदोन संशयी आहे आणि थोडासा भित्रा देखील आहे.
मग आपण त्या क्षणाकडे येतो जिथं गिदोन मिद्यानी लोकांचा सामना करणार आहे आणि त्याला अद्यापही खात्री पटलेली नाही, म्हणून तो आणखी एक चिन्ह मागतो, लोकर. तो म्हणतो, मला हे जाणून घ्यायचं आहे की तू माझ्या हातानं इस्रायली लोकांना वाचवशील का?
आणि देव त्याला ते चिन्ह देतो.
त्याची अजूनही खात्री पटलेली नाही, म्हणून तो आणखी एक चिन्ह मागतो, जे मागील चिन्हाचं फक्त एक निराळं स्वरूप आहे.
तर गिदोन बरीच चिन्हे मागत आहे.
अगदी विस्तृत संदर्भात हे स्पष्ट आहे की कथानकाचा संघर्ष हा नाही की गिदोन देवाची रहस्यमय इच्छा कशी ओळखेल. खरा संघर्ष हा आहे की हा पुरुष आपले मन कधी स्थिर करेल आणि देवावर विश्वास ठेवेल.
ठीक आहे, तर या समस्येचा निष्कर्ष कसा होतो?
आपल्याला वाचन चालू ठेवावं लागेल. तेव्हा गिदोननं मिद्यानी लोकांशी युद्ध करण्यासाठी 30,000 सैनिकांचे विशाल सैन्य गोळा केले आणि देव म्हणतो, नाही, हे तर पुष्कळ सैनिक आहेत. तो सैन्याला कमी करतो आणि त्यांची संख्या 300 पर्यंत खाली नेतो.
तो असे का करतो?
पहा, गिदोन देवाची परीक्षा घेत होता, तर आता देव परतफेड करत गिदोनची तशीच परीक्षा घेतो. तो गिदोनला या 300 सैनिकांना रणशिंग आणि मशाली यांनी सशस्त्र करायला आणि रात्री मिद्यानी लोकांच्या भोवती वेढा घालण्यासाठी आणि त्या डोंगरावरती मोठ्यानं आवाज करायला सांगतो. हे हास्यास्पद वाटतं, परंतु गिदोन तसं करतो. हा आवाज मिद्यानी लोकांना गोंधळून टाकतो. ते अंधारात एकमेकांचा नाश करू लागतात आणि गिदोन डोंगरावरून सुरक्षितपणे त्यांना पाहत असतो.
म्हणून ही कथा वाचकाला देवाची इच्छा समजून घेण्यासाठी सल्ले देत नाही.
नाही, ही कथा दुर्बल लोकांना त्यांच्या सखोल दोषांसहित त्यांच्या कल्पनेपेक्षा जास्त कार्य करून उपयोगात आणण्यासाठी देवाच्या वचनबद्धतेबद्दल आहे.
ठीक आहे, तर गिदोन आणि लोकरीसारखे लहान दृश्य हे इतर दृश्यांसह एकत्रित होऊन एका मोठ्या कथानकाचा भाग बनतात. कथानकामधील संघर्ष आणि निष्कर्षाचा मागोवा घेतल्यामुळे लेखक आपल्याला जो संदेश देण्याचा प्रयत्न करीत आहे तो पाहण्यास मदत होते.
आता गिदोनची ही कहाणी देखील इतर अनेक कथांसोबत मांडली गेली आहे. त्या देखील सदोष आणि बहुतेक वेळा प्रश्न निर्माण करणाऱ्या पुढाऱ्यांबद्दल आहेत, ज्यांना आपण शास्ते म्हणतो. यापैकी प्रत्येकाचे स्वतःचे एक अंतर्गत कथानक आहे, पण नंतर एकत्रितपणेच ते पवित्र शास्त्रातील संपूर्णतः कथांमधल्या शास्त्यांच्या कालावधीचा प्रवाह निर्माण करतात, ज्याचे स्वतःचे एकसंध असलेले कथानक आहे.
पवित्र शास्त्रातील अनेक कथांमध्ये असे अनेक प्रवाह आहेत.
बरोबर, सर्व लहान कथा शेकडोंच्या संख्येनं त्यांच्या स्वतःच्या प्रवाहांच्या संदर्भात तंतोतंत बसतात आणि मग हे प्रवाह एकत्रितपणे पवित्र शास्त्राच्या संपूर्ण कथेच्या भव्य कथानकाचे घटक बनवतात.
त्यामुळे मी पवित्र शास्त्रातील कोणत्याही भागाचे वाचन करीत असले तरी मला या कथानकाच्या वेगवेगळ्या स्तरांकडे लक्ष देणे आवश्यक आहे, जेणेकरून मी प्रत्येक कथा संदर्भात वाचू शकेन.
बरोबर, पवित्र शास्त्र हा एक साहित्याचा अत्यंत परिष्कृत नमुना आहे. तर या सर्व लहान कथानकांच्या धारा एकमेकांना आच्छादित करत राहतात आणि तणाव वाढवतात. आणि जेव्हा तुम्ही थोडे थांबता व आढावा घेता तेव्हा हे सर्व एकत्रित कसं विणलं गेलं आणि येशूकडे नेणारी एकत्रित कथा कशी निर्माण करतात ते तुम्ही पाहू शकता.